Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी Harshada Parab आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली एक बातमी आहे ती म्हणजे मातोश्रीवर ड्रोनच्या माध्यमातून वॉच ठेवला जातोय का याच्याबद्दलची. स्वतः Aaditya Thackeray यांनी केलेल्या ट्विटमधनं ही माहिती समोर आलेली आहे. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे पार्थ पवार प्रकरणावरनं रोहित पवारांनी केलेली टीका आणि त्यात त्यांनी ज्या पद्धतीनं ट्विटमध्ये उल्लेख करत एक यादीच समोर आणलेली आहे. ही यादी नेमकी कशाची, काय म्हटलंय त्यात याबद्दलची माहिती. आणि दुसरीकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार Mahendra Dalavi यांनी सुद्धा या प्रकरणावरनं टीका केलेली आहे. या व्यतिरिक्त पार्थ पवार जमीन प्रकरणाच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाचे अपडेट्स आपण या बातमीतनं जाणून घेणार आहोत. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे हिंदू धर्माची सुद्धा नोंद झालेली नाहीये. आर एस एस वर झालेल्या टीकेनंतर Mohan Bhagwat यांनी केलेलं हे वक्तव्य आहे. ते आणखीन काय म्हटलेले आहे ते आपण बातमीत जाणून घेणार आहोत. आणि त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे महायुती, महाविकास आघाडी कोण कोणाबरोबर लढणार आणि कसं लढणार या गोष्टी ठरलेल्या नसतानाच आजपासून Nagarparishad आणि नगरपंचायतींसाठीचे अर्ज दाखल केले जाणार आहेत. तर सगळ्यात आधी आपण हे जाणून घेऊयात ते म्हणजे की मातोश्रीवर ड्रोनच्या माध्यमातून वॉच ठेवला जातोय अशी टीका Aaditya Thackeray यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. अप्रत्यक्ष पद्धतीनं अशा पद्धतीनं टीका Aaditya Thackeray यांनी केली असली तरी सुद्धा त्यांनी हे सगळ्या गोष्टी कशा घडतायत हे सांगण्यावर भर दिलेला आहे. त्यांचे दोन ट्विट समोर आलेले आहेत. या दोन्ही ट्विटमधनं त्यांनी काही माहिती दिलेली आहे. त्यातल्या एका माहितीत त्यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की ड्रोनच्या संदर्भामध्ये जेव्हा व्हिडिओ काढायला गेलो नेमकं त्याच वेळेस ते ड्रोन तिथनं विड्रॉ करण्यात आले किंवा तिथनं हटवण्यात आले असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. ड्रोन ऑपरेट करणाऱ्या व्यक्तीनं जेव्हा आम्हाला व्हिडिओ काढताना पाहिलं तेव्हा ते ड्रोन हटवण्यात आले असं त्यांनी म्हटलेलं आहे. M M R D A जर का बीकेसीचा सर्वे करत असेल तर तो मातोश्रीवर न होतोय का किंवा मा-, मातोश्री आमच्याच घरातनं अशा पद्धतीचा सर्वे होतोय का? आणि त्यांनी अत्यंत एक महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न सुद्धा उपस्थित केलाय ते म्हणजे की अशा पद्धतीनं जेव्हा सर्वे केला जातोय, ड्रोनच्या माध्यमातून घराघरांचा सर्वे केला जातोय, तेव्हा तिथं बँड्रामध्ये राहणाऱ्या लोकांच्या स-, याची क-, लोकांना याची कल्पना दिलेली आहे का? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारत असताना त्यांनी त्याला काही गोष्टींची जोड सुद्धा दिलेली आहे आणि लोकांशी निगडीत किंवा लोकांच्या वैयक्तिक जीवनाशी निगडीत किंबहुना लोकांच्या प्रायव्हसीशी निगडीत अशा पद्धतीनं हा मुद्दा त्यांनी समोर ठेवलेला आहे. पण त्यातली महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की ड्रोन सर्वेच्या संदर्भामध्ये Aaditya Thackeray यांनी केलेला उल्लेख. दोन ट्विट समोर आलेले आहेत त्यांचे आणि दोन्ही इंग्रजीत आहेत, त्यामुळे आपल्याला थोडंसं ट्रान्सलेशन करावं लागणार आहे. महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की Aaditya Thackeray यांनी ही ट्विट करून काही सवाल थेट पद्धतीने विचारलेले आहेत. आत्ता आलेला जे ट्विट आहे ते आपण नंतर बघणार आहोत, पण त्यांनी काही तासांपूर्वी म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे साधारण एकोणीस ते वीस तासांपूर्वी एक ट्विट केलं होतं. त्यात त्यांनी असं लिहिलंय, a drone was caught peeping into our residence this morning and when the media learned about it, the M M R D A official is saying it was a survey being done for B K C with permission of the Mumbai Police. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. अर्थात पहिल्यांदा हे ट्विट केलं होतं, त्यामुळे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की Aaditya Thackeray यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की ज्या वेळेस ही गोष्ट लक्षात आली की अशा पद्धतीनं ड्रोनच्या माध्यमातून वॉच ठेवला जातोय किंवा काहीतरी केलं जातंय आणि माध्यमांना ही गोष्ट समजली, त्यावेळेस एम एम आर डी ऑफिशियलचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की बीकेसीचा सर्वे केला जातो आहे आणि मुंबई पोलिसांची त्याच्यासाठीची परवानगी आहे. ओके, असं त्यांनी पुढे म्हटलेलं आहे. What survey allows you to peep inside homes and fly out quickly when spotted. त्यांनी हे म्हटलंय की तुम्हाला असा कुठला सर्वे आहे की जो लोकांच्या घरामध्ये डोकावायला अलाव करतो, परमिशन देतो आणि दुसरीकडे जेव्हा लक्षात येतं तेव्हा पळून जाण्यासाठी पळून जायला सुद्धा संधी देतो. Why weren't residents informed? लोकांना याच्याबद्दलची माहिती का दिली गेली नाही? Is M M R D A only doing surveillance of our our house for entire B K C? संपूर्ण बीकेसी करता फक्त मातोश्री किंवा आमच्या घराचीच सर्वे M M R D A करणार आहे किंवा करण्यासाठी M M R M M R D A करणार आहे का? The M M R D A should rather get on the ground and focus on the sham of its work like the M T H L, which is an example of its corruption. M M R D A should rather get on the ground and focus on the sham of its work like the H T M L, which is an example of its corruption. या व्यतिरिक्त म्हणजे याशिवाय एम एम आर डी एने स्वतः ग्राउंडवर उतरायला पाहिजे आणि त्यांनी कामाचं जे जे काही चुकीचं काम केलेलं आहे, ज्या पद्धतीनं ताशेरे ओढण्यासारखं काम केलेलं आहे, तर त्याच्याबद्दलच्या म्हणजे त्या संदर्भातलं काम केलं पाहिजे. आणि त्यांनी उदाहरण दिलेलं आहे एम टी एच एलचं, अटल सेतूचं. आणि त्यांनी असं म्हटलंय की भ्रष्टाचाराचं एक चांगलं उदाहरण आहे. कालच मी अटल सेतूवरनं ट्रॅव्हल केले होते. एक पट्टा म्हणजे पुण्याच्या दिशेनं जाणारा जो भाग आहे तिथे एक संपूर्ण पट्टा उखडून तो परत बसवण्याचं किंवा त्याच्यावर पुन्हा सिमेंटीकरण करण्याचं, म्हणजे त्याचा जो भाग आहे तो काढला खोदला गेला होता, त्याच्यावरचं म्हणजे तो रस्ता व्यवस्थित करण्यासाठीचा प्रयत्न किंवा त्यासाठीचं काम सुरू झालेलं आहे. याच्या आधी अटल सेतूला बऱ्याच ठिकाणी पॅचवर्क करण्यात आल्याच्या बातम्या आपण पाहिल्या असतील आणि ते पॅचवर्क आजही दुसऱ्या भागात सुद्धा आहे. म्हणजे पुण्याकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याचे दोन भाग करून एका भागाला जो आपण म्हणूयात की कठड्याच्या दिशेनं आहे तो भाग खणून तिथं काम सुरू आहे आणि या व्यतिरिक्त दुसरा भाग जो आहे त्या भागाला म्हणजे पॅचवर्क तिथं पाहायला मिळते, पण अजून तिथलं काम सुरू केलेलं नाहीये. त्यामुळे अशा पद्धतीनं जी टीका करण्यात आलेली आहे, खरं तर एच टी एम एलच्या संदर्भामध्ये याच्याही आधी अशी टीका करण्यात आली होती की हा रस्ता म्हणजे सारखा त्याच्यावर पॅचवर्क करावं लागतंय आणि आता कालपासून तर ते काम सुद्धा सुरू केल्याचं पाहायला मिळतंय. तर आदित्य ठाकरेंनी हाच मुद्दा धरून करप्शनचा सुद्धा आरोप केलेला आहे. Also if the police give the gave it permission, why weren't residents informed? जर पोलिसांनी परवानगी दिली असेल तर मग अशा सर्वेच्या बद्दलची माहिती ही का तिथल्या स्थानिकांना दिली गेली नाही? म्हणजे हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो का महत्त्वाचा आहे हे सुद्धा सांगितलं पाहिजे, कारण ड्रोनच्या माध्यमातून हल्ले होऊ शकतात अशा पद्धतीचं आपण ऐकलं होतं. आणि हे केव्हा ऐकलं होतं? जेव्हा भारत आणि पाकिस्तान सीमेवर तणाव होता त्यावेळेस ऐकलं होतं आणि त्यानंतर मुंबईमध्ये ड्रोन उडवायला परवानगी नाही, मग मुंबई पोलिसांची परवानगी घ्यावी लागते, पण तरी सुद्धा ती परवानगी दिली जात नाही. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे एखाद्या नागरी वस्तीमध्ये अशा पद्धतीनं जर का कुठला सर्वे केला गेला तर सगळ्यात आधी त्या नागरिकांना विश्वासात घेतलं जातं, त्यांना त्याच्याबद्दलची माहिती दिली जाते. अगदी सगळ्यांना बोलवून त्यांची बैठक घेतली जाते असं नाही, अनलेस कुठला एक मोठा प्रकल्प आणला जात असेल किंवा काही मोठ्या प्रमाणावर लोकांची घरं बाधित होत असतील किंवा जागा जमिनी बाधित होत असतील तर. पण या केसमध्ये शहरी भागांमध्ये अशा पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचवून त्यांना साधारण कल्पना दिली जाते. सर्व सगळ्या लोकांपर्यंत पोहोचता येत नसेल तर किमान सोसायटींना याबद्दलची कल्पना दिली जाते, तिथल्या महत्त्वाच्या नागरी संस्था संघटनांना याच्याबद्दलची माहिती दिली जाते, जेणेकरून त्यांच्या माध्यमातून सगळ्या लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. पण मग ही गोष्टीचं पालन केलं गेलं नाहीये, म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीनं तर महत्त्वाचंच आहे, पण त्याचबरोबर दुसरीकडे कुठेतरी सर्वसामान्यांच्या अधिकाराशी सुद्धा जोडलेला हा मुद्दा आहे. मला वाटतं की आदित्य ठाकरेंना ही गोष्ट अपेक्षित असावी. पण त्यांचं पुढचं ट्विट आहे त्यात सुद्धा त्यांनी हेच मुद्दे समोर आणलेले आहेत, पण अधिक सविस्तर पद्धतीनं जे प्रश्न त्यांनी विचारले होते त्याच प्रश्नांच्या अनुषंगानं त्यांनी त्यांचं सविस्तर उत्तर म्हटलंय. The drone surveillance of our house today is an shameful incident, yet doesn't shock us with the kind of surveillance state that we live in. ज्या पद्धतीच्या राज्यात आम्ही राहतोय तर अशा पद्धतीचं सर्वेलन्स हे काही म्हणजे ह्याच्याबद्दलचं काही आम्हाला धक्का देणारी गोष्ट नाही, पण हे अत्यंत म्हणजे निंदनीय आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. The drone hovered at our window level till was started video recording it, and then the drone went uh, erratically up and away when the drone operator realized we were recording it. जसं मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे आमच्या खिडकीपर्यंत हा ड्रोन आला होता आणि जेव्हा आम्ही ह्या ड्रोनच्या बद्दलचं रेकॉर्डिंग करायला लागलो तेव्हा ड्रोन ऑपरेटरला याच्याबद्दलची माहिती मिळाली आणि लगेच तो ड्रोन तिथनं हटवण्यात आला, वर गेला आणि त्यानंतर तो तिथनं हटवण्यात आला. Even if the M M R D A officials claims it was doing a survey of B K C, but by not informing the how many people's homes they have looked into. जेवढ्या लोकांच्या घरात त्यांनी डोकावलेलं आहे त्यांना सुद्धा न इन्फॉर्म करता, त्यांना सुद्धा याच्याबद्दलची माहिती न घेता हा सर्वेलन्स केलेला आहे. आता हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण पहिल्या ट्विटमध्ये मातोश्रीच्या संदर्भामध्ये उल्लेख केला होता आणि नंतर त्यांनी असं म्हटलेलं आहे की जेवढ्या लोकांच्या घरात ते डोकावलेले आहेत त्यांनाही इन्फॉर्म न करता त्यांनी हे केलेलं आहे. आता मोजक्याच काही घरांच्या मध्ये अशा पद्धतीने ड्रोन डोकावलेले आहेत का? एम एम आर डी एचं तर म्हणणं आहे की बीकेसी मध्ये म्हणजे बीकेसीचा सर्वे सुरू आहे, पण मग मातोश्रीच्या इथंच अशा पद्धतीची गोष्ट लक्षात का आली हा सुद्धा सवाल आहे.
इतर भागामध्ये या गोष्टीची माहिती मिळाली नाही का? इतर भागांमध्ये या गोष्टीची दखल घेतली गेली नाही का? साधारण जर आपल्याकडे पाहिलं तर लहान असताना आपण जेव्हा विमान बघायचो आणि धावायचो तशाच पद्धतीनं आता ड्रोन बघितल्यावर लोक धावतात, मुलं धावतात. म्हणजे ड्रोन जरी लपून सर्वे होत असला तरी सुद्धा ड्रोनची क्युरिओसिटी लोकांच्या लक्षात आलेली असू शकते. पण मी ही ड्रोनची ड्रोन तिथं असल्याचं, तिथं वावरत असल्याचं लक्षातच आलं नाही का, हा मला पडलेला प्रश्न आहे. अर्थात या सगळ्याची प्रश्नांची उत्तरही विचारली जाऊ शकतात. When the E C refuses footage of public voting booths to protect women from privacy concerns, here the drone operator is peeping into our window and later M M R D A says for the whole of B K C. आता त्यांनी परत जसं आपण आधी बघितलेलं त्यात त्यांनी म्हटलंय की ज्या ज्या घरांमध्ये ते डोकावले होते त्याच्याबद्दल त्या तिकडच्या नागरिकांना याच्याबद्दलची माहिती दिली होती का? आणि पुढे असं ते म्हणतायत की इलेक्शन कमिशननं जेव्हा फेक बोगस वोटिंग होत आहे तर त्या बोगस वोटिंगच्या संदर्भामध्ये सीसीटीव्ही फुटेज द्यायला नकार दिला होता, कारण महिलांची प्रायव्हसी, महिलांच्या प्रायव्हसीच्या संदर्भातला मुद्दा पुढे करत हे फुटेज नाकारलं होतं. मग अशा पद्धतीनं एखाद्याच्या घरामध्ये डोकावून त्या सर्वे करणं हे योग्य आहे का? म्हणजे एखाद्याच्या घरा घरात डोकावणं हे योग्य आहे का, किंवा हे प्रायव्हसीचा मुद्दा नाही का, असं विचारण्याचा प्रयत्न हा इथं केलेला आहे आदित्य ठाकरेंनी. आणि त्याच्यानंतर एम एम आर डी एचे ऑफिसर म्हणतात की हे संपूर्ण बीकेसीसाठी आहे, फक्त आमच्या घरात डोकावून ते असं म्हणतायत. ही गोष्ट त्यांनी इथं हायलाईट केलेली आहे. No other government agency globally would be able to justify such police state actions under the name of survey. इतर कुठल्याही भागामध्ये देशांमध्ये अशा पद्धतीचं गोष्ट मान्य केली जाणार नाही किंवा अशा पद्धतीच्या गोष्टीला जस्टिफाय केलं जाणार नाही. अर्थात त्यांनी याच्याही आधी अशाच पद्धतीची टीका केली होती, फक्त आत्तासारख्या स्टेटमध्ये म्हणजे राज्य किंवा देशामध्ये, इंग्लिशमध्ये स्टेट देश सुद्धा असतो, तर राज्य किंवा देशामध्ये जी परिस्थिती आहे त्यानुसार असंच घडणार असं अपेक्षित आहे असं आदित्य ठाकरेंचं म्हणणं आहे. आणि इथं सुद्धा आता त्यांनी तशाच पद्धतीचा सूर लावलेला आहे. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की जर सर्वे होत असेल तर मग त्याच्याबद्दलची माहिती सर्वसामान्यांना दिली गेली का नाही? विशिष्ट घरांचा जर का सर्वे होत असेल तर त्या घरातल्या त्या नागरिकांना ती माहिती का दिली गेली नाही? आणि अशा पद्धतीनं ड्रोन जे उडवले गेले होते, अर्थात पोलिसांची त्याला परमिशन लागते, पण एम एम आर डी एने सर्वे करणार असल्याचं एम एम आर डी एचं केव्हा ठरलं होतं, कशा पद्धतीने ठरलं होतं, असे अनेक प्रश्न आहेत या संदर्भामध्ये उपस्थित होतात. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की आदित्य ठाकरेंनी ज्या पद्धतीने आरोप केलेले आहेत, आदित्य ठाकरे नी केलेल्या आरोपाला दोन पद्धतीने बघता येईल. एक तर आमदार, आत्ताचे विद्यमान आमदार, एका पक्षाचे महत्वाचे नेते यांच्याकडनं झालेला हा आरोप आहे, त्यामुळे हा आरोप दुर्लक्षित करता येणार नाही, अगदी यंत्रणेला सुद्धा दुर्लक्षित करता येणार नाही आणि सरकारला सुद्धा दुर्लक्षित करता येणार नाही, कारण निवडणुका येत आहेत, ज्या पद्धतीनं सरकारवर टीका केली जाते आहे, गंभीर आरोप केले जात आहेत, त्यानंतर अशा पद्धतीनं पुन्हा एकदा गृह खात्यावर प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे या माध्यमातून. अर्थात एम एम आर डी एचा सर्वे असला तरी सुद्धा पोलिसांनी दिलेल्या परवानगीनंतर होतोय असं म्हणत कुठेतरी गृह खात्याला सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केले गेलेलं आहे. त्या दृष्टीनं महत्वाचं होतं आदित्य ठाकरेंचा हा आरोप. आणि दुसरा आरोप आहे ते म्हणजे की आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर याच्या आधी जेव्हा बाळासाहेब ठाकरे होते त्यांच्या जीविताला धोका आहे असं म्हणत त्यांना सुरक्षा देण्यात आली होती.
त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या दृष्टीनं सुद्धा अशा पद्धतीनं बोललं जातं आणि म्हणूनच ठाकरे कुटुंबियांना सुरक्षा देण्यात येते किंवा सुरक्षा देण्यात आलेली आहे. दोन्ही व्यक्ती कुटुंबातले आमदार आहेत, या व्यतिरिक्त ते ठाकरे आहेत म्हणून सुद्धा सुरक्षा देण्यात येते. हा मुद्दा आतापर्यंत सुरक्षा यंत्रणांच्या आणि सरकारच्या अशा बाजूनं क्लिअर आहे आणि विरोधी पक्ष असतील किंवा सत्ताधारी पक्ष असतील, सुरक्षेचा मुद्दा हा महत्त्वाचा असतो अगदी राज्य सरकारच्या दृष्टीनं सुद्धा आणि त्या अनुषंगानं सुद्धा सुरक्षेच्या अनुषंगानं सुद्धा ही बाब अत्यंत महत्त्वाची होते. यावर अनेक प्रश्न उपस्थित केले जाऊ शकतात, टीका केली जाऊ शकतात. आता महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे की संजय राऊत यांच्याकडनं अशा पद्धतीनं म्हणजे अशा टीका संदर्भात जेव्हा गोष्टी घडतात तेव्हा घणाघाती टीका केली जायची. संजय राऊतांचं तर नगरपरिषदा आणि म्हणजे आत्ता या ज्या निवडणूक आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्याच्यामध्ये स्टार प्रचारक म्हणून त्यांचं नाव सुद्धा आहे, पण संजय राऊत सध्या उपचार घेत असल्यामुळे रुग्णालयात आहे. तिथनं ते काय टीका करतात हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ते करणार का हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण जर संजय राऊतांनी माध्यमांसमोर बोलले असते तर निश्चितच या सगळ्या संदर्भामध्ये घणाघाती टीका केली असती. आपण आता पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. कोरेगाव इथल्या त्रेचाळीस एकर भूखंडाच्या संदर्भातली पार्थ पवार यांच्या यांनी केलेल्या व्यवहाराच्या संदर्भामध्ये, यांच्या कंपनीच्या माध्यमातून झालेल्या व्यवहाराच्या संदर्भामध्ये मागच्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप होत आहेत. आता जी माहिती समोर येते आहे त्याच्यानुसार सूर्यकांत येवले जे पुण्याचे तहसीलदार आहेत त्यांनी कुठलेही पैसे न घेता अशा पद्धतीनं जमीन व्यवहार झाल्याचं गोष्टी केल्या आहेत असं म्हटलं गेलं, असा आरोप केला गेला. आणि त्याचबरोबर याच सूर्यकांत येवलेंनी पार्थ पवार यांच्याशी जमीन व्यवहार करण्याच्या संदर्भामध्ये काही पत्रव्यवहार केलेले आहेत अशी माहिती समोर आलेली आहे. आणि आता याच पत्रव्यवहाराच्या अनुषंगानं सूर्यकांत येवले जे पुण्याचे तहसीलदार आहेत त्यांनी दिलेल्या आदेशांच्या अनुषंगानं पुन्हा सगळ्या गोष्टी पाहिल्या जाणार आहेत. त्यांचा तो पत्रव्यवहार, त्यांनी दिलेले आदेश, त्यांनी काय नोंदी केलेल्या आहेत कुठे, या सगळ्याबद्दलची माहिती घेतली जाणार आहे. तपासाचा हा एक भाग राहील. आणि त्याचबरोबर काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार जी विकास खारगेंच्या अध्यक्षतेखाली एक समिती या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगाने चौकशी करण्यासाठी स्थापन करण्यात आलेली आहे, ती समिती सुद्धा आज पुण्यामध्ये भेट देण्याची शक्यता आहे. याच दरम्यानमध्ये रोहित पवार यांनी काही तासांपूर्वी म्हणजे खरं तर कालच त्यांनी केलेलं ट्विट आहे, पण या ट्विटमध्ये त्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत आणि आज या आरोपांच्या अनुषंगानं वेगवेगळ्या पद्धतीनं प्रतिक्रिया येतील. त्यांनी असं म्हटलंय की गुन्हेगारांना जामीन आणि नेत्यांना जमीन सरकारची नवी योजना. नवी मुंबईत शिंदे साहेबांचा गट पाच हजार कोटीची सिडको जमीन. पुण्यात Devendra Fadnavis साहेबांची भाजपा अठराशे कोटीची जैन बोर्डिंग जमीन. पुण्यात Devendra Fadnavis साहेबांची भाजपा पाचशे कोटीची मोबोज हॉटेल कंपाऊंड इव्हॅक्यू प्रॉपर्टीची जमीन. संभाजीनगरमध्ये शिंदे साहेबांचा गट एम I D सीची राखीव जमीन. संभाजीनगरमध्ये Devendra Fadnavis यांची भाजपा दोनशे कोटीची अंजली टॉकीजची जमीन. पुण्यात अजितदादांचा गट तीनशे कोटींची कोरेगाव पार्क जमीन. अहिल्यानगरमध्ये अजितदादांचा गट जैन समाजाची जमीन. नवी मुंबई विमानतळाजवळ अवैध गौण खनिज उत्खनन घोटाळा तीन हजार कोटी.
मुंबईत Devendra Fadnavis साहेबांची भाजपा एस आर एच्या हजारो कोटींच्या जमिनी. नाशिकमध्ये शिंदे साहेबांचा गट त्र्यंबकेश्वर जमीन. मुंबईत Devendra Fadnavis साहेबांची भाजपा भाजपा कार्यालयाची जमीन. हे सर्व घोटाळे बघता शिवसेना शिंदे गट, भाजप राष्ट्रवादी अजितदादा गट या तिन्ही सत्ताधारी पक्षांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून कायदे नियमांना धाब्यावर बसवून जमिनी लाटणारी, गुन्हेगारांना जामीन, नेत्यांना जमीन अशी नवीन योजना सरकारमार्फत सुरू केली आहे असंच म्हणावं लागेल. करून वोट चोरी, करून जमिनीची करू जमिनीची लुटमारी असं नवब्रीदवाक्य सरकारनं ठेवायला हरकत नाही. भाजपशी संबंधित प्रकरणं आली की चौकशी आधीच क्लीन चिट द्यायची आणि इतर दोन मित्र पक्षांची प्रकरणं असली की पॉलिटिकल स्कोअर सेटल सेटल होईपर्यंत आणि पॉलिटिकल बार्गेनिंग होईपर्यंत चौकशीचा बनाव करायचा, अशा प्रकारची आपला तो बाबू आणि दुसऱ्याचं ते कार्ट ही भाजपची कार्यपद्धती दिसून येते. परिणामी महाराष्ट्रात हे जे सर्व काही घोळ सुरू आहे त्यासाठी सरकारचे प्रमुख म्हणून प्रामुख्यानं मुख्यमंत्री जबाबदार असून आणि त्यांनी या सर्व घोळांची जबाबदारी घ्यावी असो. मुख्यमंत्री या सर्वच प्रकरणांची प्रकरणांची कुठलाही भेदभाव न करता पारदर्शकपणे चौकशी करतील का हे बघणं महत्त्वाचं ठरेल. यात त्यांनी आतापर्यंत झालेले आरोप, आतापर्यंत झालेल्या खरं तर हे सगळी प्रकरणं जी आहेत ती बातम्यांमधनं सुद्धा समोर आलेली आहेत आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की याच अनुषंगानं आरोप प्रत्यारोप सुद्धा झाले होते. अगदी सत्ताधारी पक्षातल्या तीनही पक्षांवर जमिनींच्या अनुषंगानं झालेले आरोप रोहित पवारांनी अशा पद्धतीने एक यादीच ठेवत केलेला आहे आणि त्यांनी खरं तर खोचक टोला लगावलेला आहे ते म्हणजे की गुन्हेगारांना जामीन आणि नेत्यांना जमीन अशी सरकारनं नवी योजना सुरू केलेली आहे अशा पद्धतीनं त्यांनी केलेली ही टीका आहे. पण याच्यावरनं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना सुद्धा त्यांनी टोला लगावलेला आहे. आता या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगानं चौकशी कशी येते होईल हे बघणं महत्त्वाचं आहे असं सुद्धा ते म्हणतात. आणि त्यात त्यांनी एक महत्त्वाचा उल्लेख केला ते म्हणजे की भाजपच्या नेत्यांवर जेव्हा आरोप केला जातो तेव्हा लगेचच क्लीन चिट दिली जाते आणि दोन मित्र पक्षांच्या अनुषंगाने जेव्हा आरोप होतात पॉलिटिकल स्कोर सेटल होईपर्यंतची वाट पाहिली जाते. आता सध्या तापत असलेलं पार्थ पवार यांच्या जमीन खरेदी प्रकरणाच्या संदर्भामध्ये कोरेगाव जमीन प्रकरण असेल किंवा मग तिथंच पुण्यामध्ये जर आपण पाहिलं तर मुरलीधर मोहोळ मोहोळांचं नाव आलेलं जैन बोर्डिंग प्रकरण असेल, इथं प्रताप सरनाईकांच्यावर सुद्धा अगदी काही दिवसांपूर्वी म्हणजे पार्थ पवारांचं प्रकरण समोर आल्यानंतर जमिनीच्या संदर्भामध्ये उल्लेख झाला होता. आणि या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर असेल, संजय क्षीरसागर यांच्यावर आरोप झाले होते. म्हणजे जर आपण पाहिलं तर सत्ताधारी पक्षातल्या तीनही पक्षातल्या नेत्यांवर अशा पद्धतीने जमिनीच्या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये आरोप झाले आहेत. रोहित पवारांचं केलेलं हे ट्विट नाही, त्यांनी फक्त एक ट्विट करून ही यादी दिलेली आहे, पण मागच्या काही दिवसांपासून मागच्या काही महिन्यांपासून हे जमिनीच्या संदर्भामध्ये होणारे आरोप आहेत. एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये जमीन घोटाळा सुरू आहे का असा सवाल पडतो. आता ह्या सगळ्या यादींच्या अनुषंगानं तिथं जेव्हा डिसेंबर महिन्यामध्ये अधिवेशन सुरू होईल तेव्हा मोठी आणि घणाघाती चर्चा होईल असं म्हटलं जात आहे. पण खरोखर या जमीन घोटाळ्यांच्या प्रकरणांचा आता नगरपरिषदा, नगरपंचायती, जिल्हा परिषदा, जिल्हा पंचायती आणि त्याचबरोबर महापालिकांच्या निवडणुकांवर परिणाम होणार का हा मला पडलेला प्रश्न आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात.
ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे, ती म्हणजे की सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी केलेल्या वक्तव्याच्या अनुषंगानं आहे. जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे त्यांनी आर एस एस हा काही नोंद म्हणजे आर एस एसवर टीका केली होती आणि आर एस एस हा काही नोंदणीकृत संस्था नाही असं म्हणत ही टीका केली होती. त्याला प्रत्युत्तरादाखल सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी दिलेल्या उत्तरात त्यांनी असं म्हटलेलं आहे की हिंदू धर्म सुद्धा नोंदणी म्हणजे हिंदू धर्माची सुद्धा नोंदणी झालेली नाही किंवा हिंदू धर्म सुद्धा नोंदणीकृत नाही आणि त्यामुळेच म्हणजे काही नोंदणीकृत नाही म्हणजे अस्तित्व नाही असं म्हणायचं का, असा सवाल त्यातनं त्यांनी विचारलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय ते म्हणजे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही लोकांची संघटना म्हणून ओळखली जाते. आपल्याकडे अशा अनेक गोष्टी आहेत ज्या नोंदणीकृत नाहीत, अगदी हिंदू धर्म देखील नोंदणीकृत नाही असं मोहन भागवतांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणजे विन जी जी नोंदणी नाही अशी आर एस एस संघटना आहे अशा टीकेला त्यांनी हे प्रत्युत्तर दिलं होतं. आणि या व्यतिरिक्त त्यांनी आणखीन काही गोष्टी म्हटलेल्या आहेत. त्यांनी असं म्हटलंय की आर एस एस कोणत्याही राजकीय पक्षाला पाठिंबा देत नाही, आम्ही मतांच्या किंवा निवडणुकीच्या राजकारणात सहभाग घेत नाही, संघाचं कार्य समाजाला एकत्र आणणं हे असून राजकारण हे स्वभावतःच फूट पाडणारं आहे, त्यामुळेच आम्ही राजकारणापासून दूर राहतो असं Mohan Bhagwat यांनी म्हटलेलं आहे. आता या त्यांच्या वक्तव्याशी मला वक्तव्यावरूनच काँग्रेसचे नेते टीका करतील ही गोष्ट आहे, पण त्यांनी जे म्हटलं होतं ते आपण इथं सांगितलेलं आहे. त्यात त्यांनी असा सुद्धा उल्लेख केला आहे ती म्हणजे आर एस एसची स्थापना एकोणीसशे पंचवीस मध्ये झाली, त्यामुळे आम्ही ब्रिटिश सरकारकडे नोंदणी करायला हवी होती अशी तुमची अपेक्षा आहे का? स्वातंत्र्यानंतर भारत सरकारनं नोंदणीची सक्ती केली नाही, आम्हाला लोकांची संघटना म्हणून वर्गीकृत करण्यात आलं असून ही एक मान्यताप्राप्त संघटना आहे असं सुद्धा Mohan Bhagwat यांनी म्हटलेलं आहे. आणि पुढे त्यांनी असं म्हटलंय की प्राप्तिकर विभाग आणि न्यायालयानं I R R S एसला लोकसंघटन म्हणून संबोधलं आहे. या संघटनेला प्राप्तिकरातून सूट देण्यात आली आहे. आमच्यावर तीन वेळा बंदी घालण्यात आली, यातून सरकारनं आम्हाला एक प्रकारे मान्यताच दिली आहे. आमचं अस्तित्व नव्हतं तर त्यांनी कोणावर बंदी घातली असा त्यांनी प्रतिप्रश्न केलेला आहे. संघ केवळ भगव्या ध्वजाचा आदर करतो, देशाच्या तिरंग्याला त्याच्या लेखी फार महत्त्व नाही. हे जे खरगेंनी उल्लेख केला होता त्याच्या अनुषंगानं Mohan Bhagwat यांनी म्हणजे खरगेंनी केलेल्या आर एस एसवरच्या टीकेला सविस्तर प्रत्युत्तर हे Mohan Bhagwat यांनी दिलेलं आहे. आणि हे सुद्धा सांगितलंय की संघा संघात भगव्याला गुरु मानलं जातं, परंतु संघटना नेहमीच तिरंग्याचाही आदर करते आणि त्याचं रक्षण करते असं सुद्धा Mohan Bhagwat म्हणालेले आहेत. आणि आम्ही योग्य धोरणाला पाठिंबा देण्यासाठी आमची शक्ती वापरतो, एखादी व्यक्ती किंवा एखादी पक्षाला नाही तर धोरणात आमचा पाठिंबा असतो, धोरणाला आमचा पाठिंबा असतो. अयोध्येत राम मंदिर बांधण्याच्या चळवळीला संघाच्या स्वयंसेवकांनी पाठिंबा दिला, हे कार्य भाजपनं केलं. काँग्रेस किंवा इतर कोणत्याही पक्षानं ते केलं असतं तरी आम्ही त्यांना पाठिंबा दिला असता असं Mohan Bhagwat यांनी म्हटलेलं आहे. भारताच्या पाकिस्तानसोबतच्या संबंधांबद्दल सुद्धा त्यांनी उल्लेख केला आणि म्हटले की संघाला नेहमीच पाकिस्तानसोबत शांततापूर्ण संबंध हवे आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे.
जर आपण पाहिलं तर नोंदणीकृत संघटना म्हणून आर एस एसनं केलेला उल्लेख याच्यावरनं काँग्रेसकडनं टीका होऊ शकते. तसंच आम्ही धोरणाला पाठिंबा देतो हे जे संघाचं म्हणणं आहे त्याच्या अनुषंगानं सुद्धा काँग्रेसकडनं टीका होऊ शकते. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की कशा पद्धतीनं आतापर्यंत संघावर बंदी आणण्यात आली म्हणजे आम्हाला जवळजवळ मान्यता आहे असं सांगणं आणि त्याचबरोबर संघाची तुलना ही हिंदू धर्माशी करणं, हिंदू धर्म नोंदणीकृत नाही असं म्हणत आर एस एसला नोंदणीची काही आवश्यकता नाही असं सांगण्याचा प्रयत्न हा मोहन भागवतांकडनं झालेला आहे. आर एस एसच्या अशाच वक्तव्यांवरनं काँग्रेस आर एस एसला नेहमी घेरत असतं, भाजपला नेहमी घेरत असतं. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे की आम्ही कुठल्याही पक्षाला पाठिंबा देत नाही तर धोरणाला पाठिंबा देतो असं जे आर एस एसनं केलेलं वक्तव्य आहे त्याच्या अनुषंगानं मात्र मोठं राजकीय आरोप प्रत्यारोप होण्याची शक्यता आहे, वादंग घडण्याची शक्यता आहे. अर्थात निवडणुकीचा काळ असल्यामुळे या गोष्टी आज म्हणजे मोठ्या प्रमाणावर चर्चेत असेल. पुढच्या बातमीकडे वळूयात. एकीकडे महाराष्ट्रामध्ये मविआ, महायुती कोण कोणासोबत लढणार आहे, कोण कोणाचा हात धरणार आहे, कोण कोणाची म्हणजे शत्रूशी मैत्री करणार आहे, कोण कोणी जे एकमेकांचे तोंड पाहणार नाहीत असे शत्रू एकमेकांबरोबर निवडणूक लढण्यासाठी आतुर आहेत, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं ऐकू येत आहेत. पण आम्ही स्वतंत्र एकत्र लढणार आहोत अशा पद्धतीच्या गोष्टी अजूनपर्यंत स्पष्ट झालेल्या नसतानाच आज Nagarparishad आणि नगरपंचायतीसाठी अर्ज दाखल करण्यासाठीची सुरुवात होणार आहे. त्यामुळे जे उमेदवार आज अर्ज दाखल करतील त्यांच्यावर विशेष लक्ष असेल. पहिला दिवस आहे अर्ज दाखल करण्याचा. पण मी काल आळंदी भागामध्ये होते, तिथं तर Nagarparishad आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांच्या अनुषंगानं मोठमोठे बोर्ड सुद्धा लागलेले आहेत की तुमचा सेवक तुमच्या दारी, आता जबाबदारी आपली, आपला एक माणूस निवडून देण्याची वगैरे वगैरे असे बोर्ड, मोठमोठे बोर्ड लागलेले आहेत. म्हणजे उमेदवार सुद्धा ठरलेले आहेत का, प्रत्येक पक्षाचे कार्यालय सजलेली आहेत. या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर निवडणुकांच्या अनुषंगानं ऑलरेडी नगरपरिषदा नगरपंचायतींमध्ये धामधूम सुरू झालेली आहे. फक्त वरच्या पातळ्यांवर मोठ्या पक्षांच्या लेखी या सगळ्या गोष्टी तितक्या सिरियसली घेतल्याच गेल्या नाहीयेत की त्या घेतल्या गेलेल्या आहेत, फक्त त्या पद्धतीच्या गोष्टी दाखवल्या जात नाहीयेत. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहेच. आपण इथं बसून काय अनेक गोष्टींवर दुरून लक्ष ठेवत असतो, पण प्रत्यक्ष ग्राउंडवर गेल्यावर काही गोष्टी वेगवेगळ्या पाहायला मिळतात. तर दरम्यान आजपासून अर्ज दाखल होणार आहेत. बघायला हवं की कशा पद्धतीने आणि कुठे कोण कोण अर्ज दाखल करतं, कुठे कोण बाजी म्हणजे मजल मारतं अर्ज दाखल करण्यासाठी, कोण कोणाच्या विरोधात उभं राहतं. नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निमित्तानं तिथं स्थानिक राजकारण सुद्धा बरंच पेटलेलं आहे. सध्या सोलापूरची बरीचशी चर्चा आहे. लखन अदाते या माझ्या सहकार्यानं एक व्हिडिओ केलेला आहे सोलापुरातल्या राजकारणाच्या अनुषंगानं. देशमुख आणि माने यांच्या मध्ये जो काही वैर आहे, कोण कोणाला म्हणजे देवेंद्र फडणवीसांची इच्छा कोणाला घ्यायची आहे आणि त्याला विरोध कोण करत आहे आणि जो विरोध करतो आहे तर त्याच्या अनुषंगानं तिथं सोलापुरात काय घडू शकतं, अशा पद्धतीनं अत्यंत उत्कृष्ट असा ग्राउंड रियालिटी सांगणारा व्हिडिओ केलेला आहे, नक्की बघा. तर साधारण सांगण्याचा असं उद्देश आहे ते म्हणजे की नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठीची धामधूम सुरू झालेली आहे. इथं मोठ्या पक्षांच्या मोठ्या नेत्यांचं मात्र मनांचं मतं ठरत नाहीयेत किंवा मनं जुळत नाहीयेत अशी परिस्थिती असली तरी सुद्धा.
तर या झाल्या दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या मुंबई तक डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या युट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.